सगळ्यांच्या वतीने मनोभावी मंजूर करतो शिवाजी महाराज की विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाहू फुले आंबेडकरांचा आज या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखनीचा सुवर्ण सन्मान सोहळा आपल्या सगळ्या साक्षी या ठिकाणी संपन्न होता आणि या सोहळ्याला पुढे जात असताना ज्यांच्या संकल्पनेत या पुतळ्याच्या निर्मितीचा चंद बांधला गेला त्या स्वर्गीय चंदन मज आपल्या सगळ्यांच्या वतीने पुण्य स्मरण करतो त्यांच्या स्मृतीचा अभिवादन करतो या सुवर्ण सोहळ्या सा प्रसंगी उपस्थित ज्यांच्या मार्गदर्शनाने ही पुढची वाटचाल आम्ही चालू केली आहे त्या आपल्या सगळ्यांचे सुपरिचित श्रीमान सन्मान्य सुनील बाबा गायकवाड आपल्या मध्यवर्ती समितीच्या उत्सव समितीच्या अध्यक्ष श्रीमान सन्माननीय संतोषजी शिंदे आपल्या सगळ्यांचे सुपरिचित वंचक बहुजन आघाडीचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष श्रीमान सन्मान्य कपिलजी आयरे साहेब सर्व सन्मान्य राष्ट्रीय आणि खऱ्या अर्थाने या इथून पुढचा प्रवास यशस्वी त्यांच्या आशीर्वादाने होणार आहे ती समोर बसलेली मालेगावची सर्व भीम सैनिक वडील झाली मंडळी माता भगिनी बारा सर्व सहकारी तरुण मित्र आणि उपस्थित मित्रांनो सर्व वा सन्माननीय वा, वार्ताहर प्रिंट मीडिया सर्व सहकारी कार्यक्रमाचे आयोजक ज्यांनी मेहनत घेतली ते सन्माननीय राहुलजी पवार त्यांचे सर्व सहकारी राहुलजी फाउंडेशनचे आणि सर्व सर्व संघटनांचे पदाधिकारी उपस्थित मित्रांनो प्रथमता दीड दिवसामध्ये हे नियोजन झालं आणि या दीड दिवसामध्ये आजच पांक, कालच पॉम्पेट झाले तरी आज सकाळीच ते पॉम्पेट भारतामध्ये वाढले आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही मायबाप या ठिकाणी उपस्थित झाले म्हणून मी तमाम बारामतीदारांच्या वतीने उपस्थित सर्व मायबापांचं आणि भीम सैनिकांचं शिवसैनिकांचं आणि सगळ्यांचं मनपूर्वक सरचे स्वागत करतो खूप खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो आज बाबासाहेबांच्या नावाने हा कार्यक्रम आणि माझ्या सारख्या लहान माणसाने आम्हाला एवढा उंची असलेल्या महान उत्तुंग विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये काय बोलावं बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये एका वाक्यात वेळेचं भान ठेवून जर बोलायचं म्हटलं तर माझ्या बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये एकच सांगाय अनेक पैशांच्या लाचारीचा पीडितांचा शोषितांचा पाच म्हणजे भीमराव डॉक्टर आंबेडकर अनेक वर्षांच्या पीडितांचा स्वातंत्र्याचा म्हणजे डॉक्टर भीमराव आंबेडकर आणि त्या जगाच्या पाठीमा पा? अनेक त्रांत्या झाल्या असतील न्याय हक्कासाठी आणि न्याय करत असताना हक्क देत असताना न्याय देत असताना काही अन्याय पण झाले काही ना पण झाली परंतु मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यावधीमध्ये न्याय कुठल्याही राजाने दिला नाही परंतु कुणावर अन्याय नाही कुणाचा रक्तपात नाही कुणाच्या भावना दुखावल्या नाही अशा एक आग्रह एका लेटणीच्या जोरावर त्यांनी क्रांती केली पहिली की विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी जोरावर क्रांती करणारे पहिले या तर ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी म्हणून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीने कुणाला अन्याय न होता अनेकांचा दशकांचा क्रोश थांबला अशी ही प्रभाग

तर त्याचे जनक झाली ती पहिली सुरुवात त्या माझ्या मालेगावच्या भीम सैनिकांनी बारा बंदुदारांच्या माध्यमातून झाली ही आमच्या मालेगावकरांसाठी होती अभिमानाची आणि सन्मानाची गोष्ट आहे मित्रांनो अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत वेळेचं वे भान ठेवत मी जास्तीचा वेळ घेणार नाही आपल्याला श्रीमंतांना आणि या सगळ्या प्रबोधनाला ऐकायचं आहे पण हा सोन्याचा प्रेम अर्पण करण्याचा विचार कसा आला ही थोडक्यामध्ये तुमच्या समोर केला चंद्र मध्ये स्वप्न होत भीमरावांचं स्मारक या ठिकाणी होत याच्यासाठी पंधरा वीस वर्षाचा काल काय मी आले आलेलो आणि कोर्टातून बाहेर पडत असताना त्यांनी मला आवाज दिला बघावसाहेब एक त्याच्या आखीचा मी पाहिलं भगवान आढावा साहेबांचा आदेश आहे आवाज आलेला आहे मी त्यांच्याकडे गेलो आणि सगळ्या जणांनी त्या ठिकाणी बसलो

पण मी बळे बळे कुठे जात नाही तुम्ही मला बोलाय नाही आणि मी बड़े बड़े ती बाबासाहेबांच्या स्मृती एवढ्या भव्य पुतळ्याच्या निर्मितीच्या याच्यामध्ये मी येणार नाही ज्या वेळेला तुम्ही हात मारा त्यावेळेला मी निश्चित राहतो हजर राहील पण मी एका वाक्यामध्ये सांगतो सर्वसामान्य छोट्याशा सा गावामध्ये एवढा मोठा मार्ग लिहून गेला आणि एका वाक्यामध्ये मी सांगितलं की मी मी तयार तुम्ही जर मला सांगत असाल जबाबदारी घेत असाल तर आम्हाला संघा जसा अशोक कुतरा आज भूकट पावत तरी त्याला तळा जाणारे पु पुण्याच्या आई गेल्यातील टायमिंगाने उभार तसा कुतारा उभारण्याची माझी तयारी आहे तुम्ही मला सांगा एका दिवसाने एक दिवसाची संधी घ्या दहा लाख रुपये वगैरे राह म्हणून द्या जा पुण्याला जा सगळ्यांना विश्वास अजून तुम्ही जिथे सांगा तिथे या गोष्टीला साक्षीदार येते दहा पंधरा जणां आणि मग त्या सांगितलं जेवढा पुतळा लागेल तेवढे मी पैसे त्या ठिकाणी घेईल ज्या पद्धतीने लखमापूरला झाला तशा पद्धतीने त्या ठिकाणी मार्गक्रमण करेल शेवणीला झाला तशा पद्धतीने त्या ठिकाणी योगदान द्यायला मी तयार आहे पण मी मात्र मंदिराचा कळत जसा एखादा दान शू रतन टाटा असे कोणीही टाकत असेल आणि कोणी श्रीमंत असेल अंबारी पण मंदिरा मंदिर तो पूर्ण बांधून जरी घेत असेल आणि तो मंदिर बांधत असताना कळस मात्र सगळा गावाचा एक एक रुपया तो उभा राहत असतो

तो सोन्याचा पेन अर्पण करू हे मी त्या ठिकाणी सांगितले आणि नंतर मग मा या मला त्या चर्चेत ही गती मिळाली असेल त्या कामाला आनंदाची गोष्ट आहे गती मिळाली आणि तुकडा उभा राहिला पण मी हे विषय ठेवले होते कोणाच्याही लक्षात आले नाही आणि कोणाच्याही स्मरणात आले नाही ती संधी परमात्माने परमेश्वराने निर्माण मनाने करणार होतो ती म्हणून माझ्यासाठी राखून ठेवली होती आणि त्या संधीचा स्मरण सोन्याचा पेन म्हणून या भावाने या

जेव्हा मला इकडे आले साखरचा बच्चा पण निसर्ग मंडळी त्यावेळेला मी सांगितलं कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला आयुष्य घोड्यावर झाले घोड्यावर काढलं आणि तुम्ही सगळी तयारी करून घ्या म्हणजे थोडीशी अडचण आहे त्याच्यामुळे जर थांबलं असेल आणि परवानगीची जर धमकी असेल तुम्हाला तर तुम्ही विचार करू नका ती सगळी जबाबदारी हा बंधू काका शिवाचा छावा अंगावर घेतोय जे आपण काय सांगा शिवाय घेऊन जा कुणाकडे मागू नका त्या ठिकाणी धनकावून सांगितलं आणि रात्री साडे अकरा तो स्मारक त्या ठिकाणी बसवला जी होईल ती तयारी माझी होती ज्याने आयुष्य घातलं छत्रपती शिवाजी मी सर्व तरी गेलो तुम्ही स्मारक बसवा आणि आला ते स्मारक धनक्यात बसलं आणि अशा महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये नसेल आता संत आणि एकता त्या शेवलीमध्ये झाली

सांगण्यात आले पण त्यांचा पाच वर्ष सात वर्षाचा आता हात होता आजची सोय नव्हते विचारा त्यांना आणि विचारा आरटीआय तालुका अध्यक्ष दिलीप कसुराय यांना तेही ग्रामपंचायतीमध्ये होते सात आठ वर्ष ती मागणी चालली इतरांना सगळ्यांना मागणीच्या माध्यमातून ओपन प्लेस दिले जात होते ठराव करून घ्या ठराव करून पण माझ्या भीम यांचा यांच्या वाचनालयाच्या नावाने ठराव दिला जात होता जेव्हा हा विषय आला आणि केसता आणि त्या ठिकाणी बळी पडवली आणि ठीक घातली नाही तो ओपन प्लेस देण्याचं काम बंडू काकाने केलं म्हणून छाती पाऊस म्हणून तुमच्या समोर सांगतो भीमरायाच्या समोर आणि अशा पद्धतीची वृत्ती राष्ट्रीय महापुरुषांच्या बाबतीमध्ये दिसते एकच नाही सगळ्यांच्या बाबतीमध्ये माझ्या मंगळताईन दिलं जात नव्हतं अनेक विषय सांगितलं तिथे म्हणजे आम्ही मतदानावर बहिष्कार असो आणि इतक्या दिवसापासून ज्या वेळेला माझ्याकडे आले काय कारण बनवू का म्हणजे मंगळताईके आहेत तो राजू सागर पण आहे इथे सांगितलं एवढ्या वेळेला मतदान करा मी सांगत आहे उदाहरण करा तुम्ही ही ग्रामपंचायत परिसर पाईपलाईन जोडली पाईपलाईन सार्वजनिक नळ होता तिथे आणि जेव्हा सगळं मतदान झालं निवडून आले वर्ष होत आलं पाईपलाईन जोडली जात नाही ज्या मंदिर ताईने कासिम आईने कासिम आले मी सांगत की ग्रामपंचायत करो का नाही करो तुम्ही मना शब्द हे काम करायचं मी स्वतः तयार नळ करून माझ्या मंगळताई यांच्या शुभ असतात त्या ठिकाणी पिण्याची पाईपलाईन दिली माझ्या आंबेडकर नगरच्या वाडाची सोय केली

शुक्रवारी पगार वेळा तुम्ही घेत असतो पण गुरुवारी फुटून गेला पैसे नाही पगार गावात इकडे तिकडे नाही तर माय रिक्षा मध्ये घेऊन एकाला निघाली उशीर झाला माझ्या गावात येत येत संध्याकाळ अंधार पडत गेला आठ वाजले साडेसात आठ दवाखान्यामध्ये फिरली उशीर झालेला होता त्याच्या घराची बावल्या तर विष हॅपिटीस पसरला असेल काही डॉक्टरांनी घेतलं नाही काही डॉक्टरांनी घेत नाही माय तपास करत तुम्ही मायला सांगितलं तो राजू सांगायचा की बंडे काका इकडे चाल काका मना मित्राची मदत करे जाणारा जरा बंडे काका आणि माय सेवेवाला गेली मी टीव्ही सेंटर कडे राहत होतो माझ्याकडे एक त्या मायला त्या एकाला घेऊन त्या बापाला घेऊन मिलिंद महाराज आहेत कीर्तन करतात ते बोलतात ते मिलिंद महाराज आहेत तुम्ही ओळखत असाल त्यांचे लहान भाऊ माझ्याकडे येत साडे अकरा साडे दहा साडे दहा अकरा वाजले माय जाऊ माझ्या लहान झोपून गेले होतो माय तर केली हात माझ्या माझ्या सौभाग्याला कोणीतरी मायमासे त्या मिनिटाला उठल गेलो माय पाहिलं काका तू शे हा म्हणतो मी जेव्हा रक्षा मला घेऊन गेली पाय मला राजू राजू कडे जेव्हा पाहिलं राजू मार राजू कोणी चंदू चौतरी ना बरोबर का

शिकते त्याच पद्धतीने चौदा दिवसानंतर ती माय जेव्हा आली आणि जेव्हा डॉक्टरांच्या समोर विषय झाला त्या माय तिथे सांगितलं एकच वर्ष त्याच झाले होतं लग्नाला आगामी माय तिथे वाटणं एवढं मोठं ऑपरेशन या मना भावना करीत यानं पोट पाणी पिकाई का नाही अशी मनामध्ये तिला शंका भावऱ्या मायला त्या माईने तिथे सांगितलं आज पर्यंत मी जन्म घेतला मी इथून लहान मोठा केला दोनना चार केला पण मरता मरता आहोत

अशा प्रकारची पुण्य कर्माची भाग आणि आशीर्वाद तुमच्या बंडुकाकडे घेतले सेवा करताना सात पात धर्म कधी बघितला नाही म्हणून लेकीच्या लग्नात आहे सुद्धा तिथे गेला राष्ट्र तुम्ही गे आम्ही मन छोट्या मनाच्या आहोत तुम्ही आम्ही छोट्या मनाच्या आहोत तुम्ही हे सगळे महामानव महाराष्ट्र तुम्ही छोटे करून टाकते आपल्या छोट्या सोचले ना शिवरायांनी एका जातीसाठी दिलं ना ज्योतिबा एका जातीसाठी शिक्षणाचे दान केले ना भीमरायांनी एका जातीसाठी संविधान दिलं पीक राहील सगळ्यांसाठी सगळ्यांना बॅलन्स संविधान दिलेलं आहे विश्वामध्ये जर सर्वश्रेष्ठ लेखणी कोणती असेल तर ती माझ्या भीमरायांची आहे आणि आज तिच्या मालिकामुळे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सोन्याचे सन्मान होते हे माझ्यासाठी होते आनंदाची बाब आहे आमच्या सगळ्यांसाठी आणि मी भाग्यवान आहे की मी एका हिंदू आईच्या पुटी जन्माला आलो अगदी रात देण्याचं मी पाणी माझ्या लहान भावाच्या मागे देण्याची संधी मला मिळाली मी भाग्यवान आहे मी जात पात मानता

कुणाल भाईंच्या माध्यमातून भूभाग देण्याची संधी मला मिळाली आणि मी त्या भाग्यवाने जलदान करण्याची संधी मला मिळाली जलदान करण्याची आणि आज परमेश्वराने सबका मालिक आहे त्यांनी जर पाहिलं तर मुस्लिम आईचं चाळीस वर्ष सुद्धा साजरा करण्याची संधी परमात्मा या माणसाला देण्यात येणार कारण माझं माझं काम मी पक्षपाती मी स्वार्थी आणि मी आहे मी जे काम केले याचे साक्षीदार आहे काय येणाऱ्या दिवसामध्ये सात

सर्व साथ दलितांसाठी आदिवासींसाठी काय केलं दलितांसाठी काय केलं मुस्लिम बांधवांसाठी काय केलं याचे सगळे पेपर येणाऱ्या ९ तारखेपासून सुनील बाबा गायकवाड या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून उद्या आपण वाटणार आहे तो पेटंगवर प्रत्येकाने वाचला आणि भीमरायांची वाच नाही जागतिका आणि सगळ्या शिक्षणांचा ते या बंधू काकाला दोन्ही हाताने आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही हे बालाजीला कोणी कोणी साईबाबा वाहतात बालाजीला कर्जमुक्तीसाठी जातात आणि वाहतात आणि तिथे स्वार्थ घेऊन की आमची श्रीमंती हो आमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस ये आमचं कर्ज मुक्त होत अशी भावना राहते या ठिकाणी बंडू काकाने आता युक्त भावने या देव माणसाच्या पायावर हे सोनं वाहिलेलं आहे सोन्याचा पेंट लेखणीचा सन्मान करत या व्यंकटेश्वरांना साईबाबांना वाहणाऱ्यांना किती लाभ मिळाला मला माहित नाही पण मी सांगतो आला या भीमरायांच्या चरणी निस्वार्थ भावने बांधलेलं आहे येणाऱ्या दिवसांमध्ये निघून पडेल माझ्या आणि माझ्या बारा आणि माझ्या जीवनाला सोन्याचे दिवस झाल्याशिवाय राहणार आणि माझ्या जीवनाचं या या सोनं झाल्याशिवाय सांगतो भान ठेवत जास्तीचा वेळ न घेता अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत जास्तीचा भान जास्तीचा वेळ न घेता एकच सांगेल नवरात्रीचा महोत्सव चाललेला आहे नवरात्रीच्या महोत्सवामध्ये हा मध्य चाललेला आहे शेवट दसऱ्याने होतो हो। दसऱ्याला सोनं वाटल्या जात दसऱ्याला सोनं वाटत जात मी इतका भाग्यवान आहे की हा दसरा हा आज खरं माझा येणाऱ्या दसऱ्याचा अगोदर हा खरं माझ्या जीवनातला सर्व श्रेष्ठ दसरा आहे आणि तो हा सर दसरा आहे जोपर्यंत शेवट चितेपर्यंत जात नाही तोपर्यंत आजचा दिवस माझ्या स्मरणात राहणार आहे एवढे माय या निस्वार्थी कार्याला आणि आशीर्वाद द्यायला उपस्थित आहे मी माझी श्रीमंती आहे माझी शक्ती याचा मला अभिमान आणि समाधान आहे बाकी एकच सांगेन हा सोन्याचा पे हा सोन्याचा क्षण आणि हा सोन्याचा सण फार कमी लोकांचा असा औचित्य साजरा असत असत बारा भूजकरांच्या नशी आलेला आहे खऱ्या अर्थाने बाटकत आहे आणि केलेल्या कामाचं बलिद आहे मी एकच सांगेन माझ्या भीमाची देखणी साऱ्या महाराष्ट्रात देखणी माझ्या भीमाची देखणी साऱ्या देशात लेखणी माझ्या भीमा सारा विश्वात लेखणी त्या लेखणीला <णति> त्रिवार वर्णन <णति> करतो <णति> नाराज चंद्र माता बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भीमराय जय शिवराय जय महा मंदिर धन्यवाद